सोलापुरात आमदार धनंजय मुंडे युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी एकत्र एक येऊन आमदार मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक केला कार्यकर्त्यांनी मुंडे साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हे अशा घोषणांनी वातावरण दणाणून सोडले या आंदोलना दरम्यान मुंडे समर्थकांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले त्यांनी म्हटलं की जरांगे यांच्या हत्येचा कट रचणारे आरोपी त्यांच्या स्वतःच्या गटातील आहेत मात्र ते आमदार धनंजय मुंडे यांच्यावर खोटे आरोप करून त्यांची बदनामी करत आहेत जरांगे यांनी खरंच सत्यावर विश्वास असेल तर त्यांनी नारको चाचणीसाठी पुढे यावं सत्य स्वतःहून समोर येईल असं आवाहनही आंदोलकांनी केलं सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की काल जे जरंगे पाटलांनी आरोप केले आमचे नेते धनंजय मुंडे साहेबांवर की यांनी अडीच कोटीची सुपारी दिली आहे हे सगळं दोतांड आहे आणि हा सगळा प्रकार एक नाटक आहे गेले दोन हजार दोन धनंजय मुंडे साहेब हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आज असं झालं त्या बीड जिल्ह्यात की धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठेही दुकानगिरी चालत नाही यांची आणि कुठेही जरी काही बोलायचं असेल तर धनंजय मुंडे अजून काही वेगळ्या वेगळ्या नावाने हाका मारून त्यांचे एक विरोध केला जातात विनाकारण धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करून त्यांनी स्वतःची दुकानगिरी वाढवण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला आहे आणि काली सोलापूरात आपले इथे जे आंदोलन करण्यात आलं हे अत्यंत चुकीचं आहे मी काय म्हणतो की बाबा ज्यावेळी सिद्ध होईल त्यावेळी तुम्ही आम्हाला दोषी धरा की बाबा खरं नि कबूल केले की बाबा सुपारी दिली अहो सुपारी अडीच कोटी देण्यासाठी पांढ सुपारी का मला तुम्ही सांगा की बाबा अडीच कोटी देऊन यांना मारण्यासाठी सुपारी दिली म्हणून हे असं एक दोतांड जे मनोज जरंगी केलं हे अत्यंत चुकीचं आहे आणि आमच्या धनंजय मुंडे साहेबांवर जे आरोप होते हे सगळे खोटे ज्यावेळेस नारखो चाचणी त्यांनी म्हणलेत या मैदानात छड्डू टोकलेत नी करू, नी करू, विस की आपण नारको चाचणी करू ब्रेनची चाचणी करू त्यावेळेस सत्य उघड घेशील आणि जे आरोपी आहेत ते जरंगे पाटलांचे कार्य करते तुम्ही अजूनही बघा त्यांचे व्हिडिओ फोटो बघा जेवढे असतील जेवढे जरंगे पाटील संघर्ष करतात त्या काळातले सगळे त्यांच्यासोबतचे सोबतचे फोटो उद्या उडकी सूट कोण पण नाव घेईल की धनंजय मुंडेने मारायला सांगितलं धनंजय मुंडेने गाडी पडवायला सांगितली धनंजय मुंडेने असं केलं जर यांचं ह्या नावाशिवाय जर दुकान चालत नसेल धनंजय मुंडे साहेब ही ब्रँड आहे धनंजय मुंडे साहेब ही नावात ब्रँड आहे आज पंधरा वर्ष झालं त्यांचं नाव ब्रँड आहे नुसतं ह्या नावाचा एक कसा खराब केला जाईल ह्याच्या माग कोण आहे हे आम्ही साहेबांना पत्र देणार की बाबा जरंगी पाटलांच्या मागे कोण आहे कुठले काका असतील कोण असतील हे आमच्या साहेबांना जेवढा त्रास होतोय हा जेणेकरून बीड जिल्ह्यात कुणाचं वर्चस्व चालण्यासाठी पण फक्त बीड जिल्ह्यात मराठा समाजाला पण आमचे धनंजय मुंडे, मुंडे साहेब एक घेऊन चालणारी व्यक्तिमत्व आहे आज त्यांच्याकडं नगराध्यक्ष पण मराठा समाजचे होऊन गेले आहेत कार्यकर्ते पण मराठा समाजचे आहेत त्यांनी कधीही बोलून दाखवलं नाही की बाबा आम्हाला धनंजय मुंडेपासून त्रास झालाय मला सांगा जरंगी पाटलांच्या मेवण्याचे हायवा वाळूचा धंदा आहे ह्यावर कोण बोलत नाही आपलं म्हणजे चांगलं लोकांचं म्हणजे कार्ट हे एक जरंगी पाटलांची भूमिका झाली आहे हे तथापि आम्ही मुंडे समर्थक कधीही सहन करणार नाही आणि येणाऱ्या काळात जर अशी जरी आंदोलन होत चालली असेल त्याला पण आम्ही तोड उत्तर देऊ